डिझेलमध्ये गाडी 30,000 चाललेली गाडी आहे, 85,000 रुपयाला, फक्त 99,000 रुपये, 2,20,000 रुपयाला.
तुम्हाला BMW मिळणार आहे.
झिरो डाऊन पेमेंटवर ही गाडी आपण 75,000 रुपयाला, 2,85,000 रुपये,
ऊन पडते ना तसं गाडीचं कलर पण चेंज होते.
85,000 रुपयाला, 1,40,000 रुपये, 1,20,000 रुपयाला.
1.5 लाख रुपयात तुम्हाला CNG गाडी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती, जिचं नाव आहे मित्रांनो आकाश मोटर्स आणि माझ्यासोबत आता आहे सागरभाई. स्वागत आहे चॅनलवरती.
तुमचं पण स्वागत आहे सर.
यावेळी काय धमाकेदार स्टॉक घेऊन आले तुम्ही?
या वेळेस BMW आहे, स्कॉर्पिओ आहे, डिझेल एर्टिगा आहे आणि CNG Ertiga, भरपूर गाड्या आजच्या व्हिडिओमध्ये एकदम.
क्या बात आहे, म्हणजे एकदम ट्रेंडिंगवाल्या कार्स घेऊन आले तुम्ही. आणि मित्रांनो, तुम्हाला प्रीमियम कार पण BMW पाहायला मिळणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बाकी यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ते तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. तर सर्वात पहिले आपण सुरुवात करूया अर्टिगापासून. इथे दिसते मला MH 14मध्ये. काय डिटेल आहे हिची?
ही 2022ची एर्टिगा आहे, शोरूम हिस्ट्री, 30,000 चाललेली गाडी आहे. 2022ची VXI company fitted CNG, गाडीला 1 लाख रुपयाची ॲक्सेसरीज केलेलं बिल आहे आपल्याकडे शोरूमचं. तर ही गाडी देणार आहे 11,75,000 रुपयाला.
क्या बात, 11,75,000त मित्रांनो तुम्हाला अर्टिगा मिळून जाईल. चेक करा, 2022ची आहे आणि 30,000 म्हणजे काहीच चाललेली नाही एकदम.
काहीच नाही, पूर्ण showroom history, first owner, company fitted CNG, 28चा average भेटेल तुम्हाला CNGला. स्क्रीन टच टेप, ॲम्प्ली उपर, मॅगव्हील, बॉडी किट आहे पूर्ण गाडीला, सीट कव्हर बीट कव्हर, एकदम छान गाडी आहे, पाहिली तर सोडणार नाही अशी गाडी.
चेक करा, आवडत्या नंबरमध्ये MH 14मध्ये 9395 गाडीचा नंबर असणार आहे. पुढे जाऊया, चला मंडळी. अजून एक दमदार गाडी आलेली आहे. चेक करा, स्कॉर्पिओ आलेली आहे. गावाकडे खूप जास्त डिमांड असते आणि VIP नंबरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. चेक करा, नंबर 8855 गाडीचा नंबर असणार आहे.
ही 2011ची आहे आणि एमहॉक मॉडेल आहे, सर्वात टॉप एंड मॉडेल आहे. कंपनी अलॉयज येतात, air bag, back wiper, AC, power steering, power window, central lock.
yes,
तर ही HR नंबरमध्ये आहे. जर हिला MH 14 करून पाहिजे असेल तर ही 3 लाख रुपयाला देणार आणि जर हाय अशी गाडी पाहिजे असेल तर ही गाडी 2,20,000 रुपयाला भेटेल, NOC काढून फक्त.
ओके, तर मित्रांनो
NOC काढून 2,20,000 रुपयाला आणि MH 14 करून पाहिजे असेल तर 3 लाख रुपयाला भेटेल, टॅक्स वगैरे भरून सगळं.
तीन, येस, तर पाहू शकता दोन्ही पण ऑप्शन सरांनी इथे ठेवलेले आहेत. बजेट प्राईसमध्ये मित्रांनो तुम्हाला ही स्कॉर्पिओ मित्रांनो मिळणार आहे. चेक करा, ज्यांना कोणाला रिक्वायरमेंट असेल नक्की एकदा आकाश मोटर्सला व्हिजिट करा. पुढे मित्रांनो चेक करा, एकदम प्रीमियम गाडी आलेली आहे. BMW finally स्टॉकमध्ये इथे आलेली आहे आकाश मोटरमध्ये. काय डिटेल
ही 2010 डिसेंबरची गाडी आहे, BMW 320d ऑटोमॅटिकमध्ये आणि डिझेल गाडी आहे.
आहे? क्या बात आहे,
89,000 चाललेली आहे, शोरूम हिस्ट्री. गाडी एकदम क्लास आहे, गाडीला एकही रुपये खर्च नाही, घ्यायची आणि वापरायची अशा कंडिशनला. डिझेलला 15-16 ॲव्हरेज आहे गाडीला. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 4,50,000 रुपयाला, त्यात पण निगोशिएबल होऊन जाईल थोडं.
एकच नंबर, एकच नंबर मित्रांनो. 4.5 लाख रुपयामध्ये तुम्हाला BMW मिळणार आहे. आणि मला इथे हा नंबर दिसतोय, HR number दिसतोय, तर
तर ही आपण NOC काढून देणार गाडीची.
ओके, तर ज्यांना कोणाला BMW घ्यायची असेल आकाश मोटर्समध्ये मित्रांनो आलेली आहे, स्टॉकमध्ये आलेली आहे सँट्रो MH 14मध्ये.
2009 डिसेंबरची गाडी, जवळजवळ 10चीच गाडी आहे. तर GLS model आहे, AC, power steering, दोन पॉवर विंडो होतात, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 99,000 रुपयाला.
क्या बात आहे. चेक करा मित्रांनो, 1 लाखाच्या आतमध्ये मिळते.
इंडिका आहे, 2008ची गाडी आहे, 28पर्यंत पेपर क्लिअर आहे. ही पण फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे.
क्या बात आहे.
तर ही गाडी देणार आहे फक्त आपण 85,000 रुपयाला.
एकच नंबर. 85,000त MH 12मध्ये मित्रांनो तुम्हाला इंडिका मिळून जाईल.
5 वर्ष पेपर क्लिअर आहे सर.
मंडळी, अजून एक आर्टिगा आलेली आहे स्टॉकमध्ये, चेक करा. काय डिटेल आहे तिची?
ही 2014 डिसेंबर, 1 डिसेंबर 2014ची गाडी आहे, 15ची समजा ती गाडी तुम्ही. तर हे ZDI model आहे, डिझेलमध्ये गाडी, AC, power steering, power window, central locking, दोन एअर बॅग येतात त्या गाडीला, 7 सीटर गाडी आहे. तर ही आकाश मोटर्स देते फक्त 5.5 लाख रुपयाला.
क्या बात आहे. 5.5 लाख रुपयात मित्रांनो अर्टिगा डिझेलमध्ये घेऊन जा आणि खूप जास्त डिमांड आहे.
ZDI.
टॉप एंड वेरियंट मित्रांनो तुम्हाला गाडी मिळणार आहे. तर लवकरात लवकर या, डील क्रॅक करा. SX4.
SX4 आहे, 2010ची गाडी आहे, ZX आहे, दोन एअरबॅगवाली गाडी, ऑल व्हील्सवाली. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 1.5 लाख रुपयाला, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी.
एकच नंबर. ही पण टॉप एंड वेरियंट मित्रांनो तुम्हाला सिडान कार मिळते.
ही 2008ची i10 आहे, पेपर क्लिअर केले 2029पर्यंत, 5 वर्ष पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण 1.25 लाख रुपयाला.
क्या बात आहे. 1,25,000त मित्रांनो घेऊन जा i10.
Magna Vento ही 2011ची पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे.
Vento.
तर ही आपण गाडी देते फक्त 1,55,000 रुपयाला फक्त.
क्या बात आहे. 1,55,000त मित्रांनो VWची गाडी घ्या, सिडान गाडी घेऊन जा. पुढे.
ही टोयोटा करोला आहे, 2008ची गाडी आहे, 28पर्यंत पेपर क्लिअर आहे आणि प्लस CNG गाडी आहे.
एकच नंबर.
तर ही गाडी देणार आहे फक्त 1.5 लाख रुपये.
एकच नंबर. पाहू शकता मित्रांनो, 1.5 लाख रुपयात तुम्हाला CNG गाडी मिळणार आहे.
ॲसेंट, तर ही 2007ची गाडी आहे, 26पर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी. तर ही गाडी देणार आहे फक्त 99,000 रुपयाला.
कडक. तर ही पण अजून एक मित्रांनो सिडान गाडी तुम्हाला मिळते CNG मध्ये. वॅगनार आलेली आहे, चेक करा. अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही बसवलेलं आहे. काय डिटेल आहे तिचे?
ही 2008ची वॅगनर आहे, 28पर्यंत पेपर क्लिअर. तर ही गाडी पेट्रोल इंजिनमध्ये आहे, फक्त देणार आहे आपण 1,20,000 रुपयाला.
1,20,000त घेऊन जा वॅगनार. पुढे इकडे स्कोडाची गाडी दिसते.
हे एलेगन्स मॉडेल आहे, 2009ची गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 1.25 लाख रुपयाला.
1.25 लाख रुपयामध्ये मित्रांनो घेऊन जा.
सनरूफ आहे गाडीला आणि 8 एअर बॅग्स आहे.
एकच नंबर. चेक करा. पुढे आलेली आहे मित्रांनो शेवरलेटची सेल. काय डिटेल आहे?
ही 2014ची गाडी आहे, डिसेंबरची, पेट्रोल प्लस CNG, first ओनरमध्ये गाडी. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 1,70,000 रुपयाला आणि जेव्हा 1.5 लाख रुपये लोन पण होईल सर, 20,000 रुपये देऊन पण भेटून जाईल गाडी सर.
एकच नंबर. पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर. 20,000 रुपये डाऊन पेमेंट करा, गाडी घरी घेऊन जा.
ही 2010ची बीट आहे, पेट्रोल इंजिनमध्ये आहे. तर ही गाडी आपण देते फक्त 99,000 रुपयाला.
कडक. 99,000त मित्रांनो ब्लॅक ब्युटी घेऊन जा. पुढे इकडे चेक करा, टाटाची अजून एक बजेट गाडी आलेली आहे मित्रांनो, टाटा नॅनो.
ही टाटा नॅनो आहे, याचे चारही टायर नवीन आहे आणि स्पेशल एडिशन गाडी आहे, 13ची गाडी आहे LX. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण 85,000 रुपयाला.
एकच नंबर. 85,000त मित्रांनो नॅनो घेऊन जा.
तर ही फोर्ड फिगो आहे, 2013चीच आहे गाडी, डिझेलमध्ये गाडी आहे, AC power steering, 4 power window. तर ही गाडी देणार आहे आपण 1,40,000 रुपयाला आणि हिच्यावर 1 लाख 1.25 लाख लोन पण होईल.
एकच नंबर. 1,40,000त मित्रांनो घेऊन जा डिझेलमध्ये फोर्ड फिगो. ज्यांना कोणाला डिझेलमध्ये हॅचबॅक गाडी पाहिजे असेल, डेफिनेटली हिच्याकडे जाऊ शकता. अजून एक नॅनो इकडे पाहायला मिळणार आहे.
ही टाटा नॅनो आहे, 2012ची गाडी. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण 50,000 रुपयाला.
एकच नंबर मित्रांनो. आजच्या स्टॉकमध्ये एकदम बजेट गाडी आहे, बाईकच्या रेटमध्ये मिळते फक्त आणि फक्त 50,000 रुपये.
ही डॅटसनची गो आहे, 2016ची गाडी आहे, 16 एंडिंगची. ही पेट्रोल प्लस CNG गाडी आहे आणि CNG authorise आहे आणि 39,000 ओरिजिनल चाललेली गाडी.
क्या बात आहे.
आणि जेव्हा लोन पण अवेलेबल आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण 1,85,000 रुपयाला
एकच नंबर. 1,85,000त पेट्रोल प्लस CNG गाडी घेऊन जा. एकदम बजेटमध्ये मित्रांनो तुम्हाला मिळते.
आणि त्यात पण मान सन्मान कमी जास्त होऊन जाईल.
नक्कीच.
हुंडाईची इऑन आहे, तर हे मॅग्ना मॉडेल आहे, 2012ची गाडी आहे, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही आपण गाडी देणार आहे फक्त 1,60,000 रुपयाला,
1,60,000त इऑन गाडी घेऊन जा प्युअर पेट्रोलमध्ये.
Pure petrol. तर i10 आहे, 2008ची गाडी आहे, 28पर्यंत पेपर क्लिअर आहे, CNG authorise आहे, CNG गाडी आहे, इरा मॉडेल आहे.
येस.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 1,40,000 रुपयाला.
एकच नंबर. 1,40,000 CNG गाडी घेऊन जा. ॲव्हरेज वगैरे पण मित्रांनो जबरदस्त तुम्हाला मिळणार आहे. पुढे चेक करा, आजच्या स्टॉकमध्ये तिसरी नॅनो आलेली आहे ब्ल्यू कलरमध्ये.
ही 2014ची नॅनो आहे, LS model आहे, LX. तर ही ओरिजिनल 36,000 चाललेली गाडी आहे. तर ही गाडी देते आपण फक्त 85,000 रुपयाला.
एकच नंबर. 85,000त
एकदम चारी टायर नवीन, क्लास गाडी, एकदम छान गाडी.
कडक. आणि तिन्ही पण गाड्या मित्रांनो तुम्हाला बजेट प्राईसमध्ये मिळतात.
तर ही 2011ची रिट्स आहे, चारी टायर नवीन आहे गाडीचे आणि ZXI model आहे, म्हणजे सर्वात टॉप मॉडेल आहे, पेट्रोल प्लस CNG आहे गाडी आणि चारी टायर नवीन आहे, ऑलो व्हील्स, 2 एअर बॅग. तर ही गाडी देणार आहे फक्त 1,80,000 रुपयाला.
एकच नंबर. 1,80,000त मिळतो. आणि गाडीचा मित्रांनो कलर चेक करा, जसं ऊन पडते ना तसं गाडीचं कलर पण चेंज होते. पुढे मित्रांनो अजून एक सिडान गाडी आलेली आहे, बजेट प्राईसमध्ये मिळणार आहे, MH 14मध्ये असणार आहे.
ही वर्ण आहे, 2011ची गाडी आहे, पेट्रोल इंजिनमध्ये फर्स्ट ओनर गाडी. तर ही गाडी आपण देते फक्त 1.5 लाख रुपयाला.
एकच नंबर. 1.5 लाखात वरणा घेऊन जा. अजून एक इकडे पाहायला मिळेल मित्रांनो तुम्हाला वरणा.
ही 2008ची वर्ण आहे, 28पर्यंत पेपर क्लिअर, डिझेल इंजिनमध्ये गाडी. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण 1,30,000 रुपयाला.
एकच नंबर. 1.5 लाख रुपये, 1,30,000 रुपये, दोन वरणा स्टॉकमध्ये आहेत. पुढे चेक करा मित्रांनो, आजच्या स्टॉकमध्ये दुसरी SX4 आलेली आहे, MH 12मध्ये तुम्हाला मिळणार आहे. हिच्या गाडीतले
ही 2010ची गाडी आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. तर ही गाडी देणार आहे आपण फक्त 1,55,000 रुपयाला.
1 लाख 5.
ZXI गाडी, चारही ऑल आणि 2 एअर बॅग आहे.
एकच नंबर. दोन्ही पण मित्रांनो टॉप एंड व्हेरियंट तुम्हाला SX4 स्टॉकमध्ये मिळणार आहे. इको गाडी आलेली आहे, ती पण MH 12मध्ये.
ही 2014ची इको आहे, कंपनी फिटेड CNG आहे गाडी, AC 5 seater, company fitted CNG. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण 2,85,000 रुपयाला.
2,85,000त मित्रांनो विथ CNG वाली गाडी घेऊन जा इको.
9ची अल्टो आहे, फर्स्ट ओनरमध्ये आहे, LSI model आहे, AC power steering. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण 75,000 रुपयाला. ही सेलेरो आहे, 2019ची गाडी आहे, कंपनी फिटेड CNG गाडी आहे. तर मार्केटमध्ये नाही अशा भेटणाऱ्या प्राईसमध्ये देणार मी तुम्हाला. चारही टायर नवीन आहे गाडीचे, AC power steering गाडी आहे.
क्या बात आहे.
तर ही गाडी देणार 2019ची फक्त 4,20,000 रुपयाला.
एकच नंबर मित्रांनो, एकदम बजेट प्राईसमध्ये मिळते. 4,20,000त पेट्रोल प्लस CNG गाडी घेऊन जा.
2019ची सेलेरो.
पुढे मित्रांनो अजून एक शेवरलेटची गाडी आलेली आहे, सिडान गाडी असणार आहे.
ही 2009ची गाडी आहे, 9 एंडिंगची, ऑप्ट्रा आहे, LT model आहे, AC, power steering, all wheels आहे गाडीला, पॉवर विंडो. तर ही गाडी देणार आहे फक्त आपण 75,000 रुपयाला. ही 2010ची बीट आहे, पेट्रोल इंजिनमध्ये, LT model आहे, टॉप एंड, चारी पॉवर विंडो, AC आणि चारी टायर नवीन आहे गाडीचे. तर ही गाडी देणार आहे फक्त 99,000 रुपयाला.
एकच नंबर, 99,000त घेऊन जा. आणि इकडे ही ग्रीन कलरमध्ये
ही 2010ची गाडी आहे, पेट्रोल प्लस CNG. तर ही गाडी देणार आहे फक्त 1.25 लाख रुपयात.
एकच नंबर मित्रांनो, 99,000 आणि 1.25 लाख 1.25.
1.25 लाख. ही CNG गाडी.
येस. वॅगनर.
ही वॅगनर आहे, 2010ची गाडी, ओरिजिनल 78,000 चाललेली, एकदम छान गाडी आहे, कडक गाडी, LXI model आहे. तर या गाडीची आपण बोलतो 1,30,000 रुपये. ही स्पार्क आहे 2014ची.
पुढे
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 90,000 रुपयाला आणि पूर्ण लोन करून देणार आहे.
एकच नंबर, एकच नंबर,
एकही न रुपया. 2014ची स्पार्क आहे, पूर्ण झिरो डाऊन पेमेंटवर ही गाडी मिळणार आहे.
झिरो डाऊन पेमेंटवर.
ही पण एकदम बजेटमध्ये देणार तुम्हाला गाडी. 2009 डिसेंबरची i10 आहे, मॅग्ना मॉडेल आहे आणि 1.2 कप्पा इंजन येईल. तर ही गाडी देणार आहे, फायनल रेट सांगणार आहे, 99,000 रुपयाला देणार.
एकच नंबर, नॉन निगोशिएबल मित्रांनो रेट असणार आहे. तर मित्रांनो तुम्ही आकाश मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळतात. डेफिनेटली एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता जाता तुम्हाला काही मेसेज वगैरे द्यायचा असेल?
तर या सर, तुम्ही गाड्या बघा, गाड्यांचे पेपर बघा, चेक करा, फिटर घेऊन या. आपण चेक केलेलंच असतं गाडी, इंजन वगैरे आपण चांगलंच घेतो. एकदा नक्की विजिट द्या आकाश मोटर्सला, समोर समोर बघा गाड्या, आपण डील आवडली तर डील करू आपण.
आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.